गुंतवणूक आरोग्यातली भाग एकोणीस. वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. आहारविधी विषय आहे. त्या मागच्या वेळेला आपण कालाच्या विषयी सविस्तर विचार केला होता. त्यात नित्यक आणि अवस्थिक असे दोन प्रकारचे काल आणि मग ऋतूला धरून होणारा बदल आणि त्याला धरून होणाऱ्या दोषांची स्थिती याला धरून करायचे बदल याच्याविषयी मी बोललो होतो. आणि तसंच अवस्थिक कालामध्ये वयानुसार होणारे भेद आणि रोगांच्या अवस्था त्याच्यानुसार होणारा बदल या गोष्टी बोललो होतो. अवस्थांमध्ये आणखीन एक मुद्दा आहे, तो म्हणजे आहाराची जीर्णावस्था. त्यांचा नियम असा आहे की जीर्णेन्ने भुंजीत, पहिलं अन्न पचल्यावर मगच दुसरं अन्न घ्यावं, तोपर्यंत अन्न घेऊ नये. तर पहिलं अन्न पचलं हे कसं समजायचं? तर त्याला उद्गारशुद्धिरुत्साहो वेगोत्सर्गो यथोचितः लघुता क्षुत पिपासाच जीर्णाहारस्य लक्षण असं लक्षण आलं की ढेकर स्वच्छ अशा स्वरूपाचं येणं, उत्साह वाटणं, मलमूत्र चांगल्या रीतीने वाताचं अनुलोमन अशा स्वरूपाचं होणं आणि भूक आणि तहान दोन्ही एकाच वेळेला लागणं, असं जर झालं तर पहिला आहार जिरला आहे असं समजावं. त्यातही विशेषतः आदल्या दिवशीचं अन्न पचलेलं असेल तरच दुसऱ्या दिवशी अन्न घ्यावं असा निर्देश आहे. सायमाशे अजीर्णेतुच प्रातरान्नो ही दुष्यती प्रातराश्व ही दुष्यती असं सूत्र आहे. संध्याकाळच्या अन्नाचं जर अजीर्ण असेल तर सकाळचं अन्न नक्कीच बिघडवायला मदत करतं. आता पुष्कळशी लोक सवयीनीच अन्न घेतात, त्यांना भूक लागली आहे का नाही लागली आहे असं काही कळत नाही, वेळ झालेली आहे म्हणून खायचं अशा स्वरूपाचा भाग होतो. किंवा इतरही कारणं असतात, औषधं घ्यायची आहेत आणि औषधं घेण्यासाठी काहीतरी खायला पाहिजे म्हणून खाल्लं जातं असाही भाग होतो. विशेषतः डायबिटीसच्या पेशंट्समध्ये डायबिटीसच्या गोळ्या घ्यायच्या आहेत किंवा इन्शुलिन घ्यायचं आहे आणि त्याच्याशिवाय डायबिटीस कंट्रोलमध्ये येणार नाही अशी समजूत असल्यामुळे भूक नसली तरी खाल्लं जातं आणि मग त्याचं अजीर्णामध्ये रूपांतर अशा स्वरूपाचं होतं. आणि मग अशी एक अजीर्णाची परंपरा चालू राहते जी खूपच त्रासदायक असणाऱ्या अशा स्वरूपाची आहे. खरं आपल्याकडे व्रतवैकल्य म्हणून आलेली आहे, उपवास अशा प्रकारची संकल्पना आहे की एक चन संकष्टी चतुर्थी असेल म्हणा किंवा एकादशी असेल म्हणा, तर त्या दिवशी लंघन करायचं असं ग्रंथानुसार आहे.
पण दुर्दैवाने साबुदाणा, बटाटा किंवा अन्य पदार्थ यांचा भरपूर वापर करून त्या दिवशी उलट जास्त जड अन्न सेवन केलं जातं. त्या ज्यांना लंघन सोसतंय त्यांनी निश्चितच लंघनच करावं. अगदी फार वाटलं तर फळांचा रस किंवा फळं अशा स्वरूपाची घ्यावेत, स्वतंत्रपणे दूध घ्यावं. पण दुर्दैवाने एक चुकीच्या संकल्पना रूढ झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये अन्न सेवन केलं जातं आणि जास्त गुरु अशा स्वरूपाचं अन्न सेवन केलं जातं. तर ह्या प्रथा मोडायला पाहिजेत खऱ्या अर्थाने आणि खऱ्या अर्थाने लंघन करणं अशा प्रकारची गोष्ट ठेवायला पाहिजे. तर जाठराग्नीला थोडी विश्रांती मिळते आणि मग कदाचित काही अपाचित अशा स्वरूपाचं अन्न असेल तर अग्नी त्याचं पचन करू शकतो आणि मग त्यातून आम निर्माण होणं आणि त्याच्यातून पुढे अनेक रोगांची निर्मिती होणं ही गोष्ट प्रक्रिया टळू शकते. म्हणून जीर्णेन्ने भुंजीत, पहिलं अन्न पचल्यावरच जेवावं आणि ते विशेषतः आदल्या दिवशीच्या आहारावरती जास्त अवलंबून आहे. आणि म्हणून आदल्या दिवशीचा आहार शक्यतो जेवढ्या लवकर घेता येईल तेवढं बरं. सूर्यास्ताच्या आत घेता आलं तर फार उत्तम, नाहीतर निदान आठ वाजेपर्यंत तरी आहार व्हावा आणि त्याच्यानंतर झोपेपर्यंत काही वेळ अशा स्वरूपाचा जावा. झोप चांगली लागावी तर मग सकाळी पोट साफ होणं, लघवीला साफ होणं, उत्साह वाटणं वगैरे अशा प्रकारची लक्षणं दिसतील. मग भूक लागली तर सकाळचा आहार घ्यायला हरकत नाही, नाहीतर नाश्ता हा टाळावाच अशा प्रकारची गोष्ट आहे. आपल्याकडे खरं तर दोनच वेळा जेवावं असंच आहे. आपण पाश्चात्यांच्याकडनं नाश्त्याची संकल्पना उचलली, त्याविषयी बोलू.